आपण पाहत आहात Satyadarshan News.
थाटमाट न करता साधेपणाने विवाह सोहळा व्हावेत, मराठा वधूवर मेळाव्यात समाजाचा सूर. विवाह सोहळा जमवताना वधूवरांसाठी काही अवास्तव अटी घातल्या जात आहेत. यामुळे विवाह जमवण्यात अडचणी निर्माण होत आहेत. विवाह जमवताना मुलामुलींचे कर्तृत्व पाहावे, केवळ उत्पन्नाचे किंवा मालमत्तेचे मूल्यांकन करू नये. तसेच विवाह सोहळा करताना कोणताही डोमडोल थाटमाट न करता साधेपणाने विवाह सोहळा साजरे करण्याची प्रथा मराठा समाजाने सुरू करावी, असा सूर निर्गुण निर्मलकुमार फडकुले सभागृहात मराठा सेवा संघाच्या वधूवर मेळाव्याच्या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी काढला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील होते. यावेळी विच विचार विचारपीठावर मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष सूर्यकांत पवार, कार्यकारी अभियंता सदाशिव शेळके, मराठा पतसंस्थेचे चेअरमन अमोल शिंदे, माजी महापौर उपमहापौर नानासाहेब काळे, राज्य बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष दत्तामामा मुळे, तुळजापूरचे उपनिबंधक दत्तात्रय मोरे, संभाजी ब्रिगेड अध्यक्ष सोमनाथ राऊत, ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, प्राध्यापक गणेश देशमुख, रवी मोहिते, महादेव गवळी, जिजाऊ ब्रिगेडच्या उज्ज्वला साळुंके उपस्थित होते. यावेळी प्रशांत पाटील, सदाशिव शेळके, अमोल शिंदे, दत्तामामा मुळे यांची भाषणे झाली. प्रास्ताविक सदाशिव पवार यांनी केले. अभिंजली जाधव, संजीवनी मुळे, वर्षाराणी पवार, उज्ज्वला साळुंके, लता ढेरे, प्रकाश ननवरे, आर पी पाटील, अंबादास सपकाळे, राम माने, दीपक शेळके, परशुराम पवार, नवनाथ कदम, डॉक्टर संजीवनी मुळे, रमेश जाधव, दत्ता जाधव, नितीन चव्हाण यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन आभार लक्ष्मण महाडिक यांनी मानले.
करता क- असं स्थळ पाहिजे, पण लग्न जमून जायचे आणि जमलेली लग्न टिकायची सुद्धा. आज परिस्थिती अशी आहे.